श्रीराम. मी प्रतिभा वासुदेवराव देव, वय वर्ष 69, राहणार नागपूर. प्रथम मी अनुराधाताईंचं मनाच्या श्लोकाच्या उपक्रमाबद्दल त्यांना शुभेच्छा देते आणि अभिनंदन करते. त्यांनी ह्या मनाच्या श्लोकाचा जो उपक्रम चालवलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. त्याच्यामुळे मनाच्या श्लोकाकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन एक नवीन प्राप्त झालेला आहे. मनाचे श्लोक हे समर्थाने दिलेली आपल्याला फार मोठी देणगी आहे, अनमोल ठेवा आहे. आपण जीवनात जगत असताना कसे आचरण करावे हे मनाच्या श्लोकामुळे आपल्याला मार्गदर्शन मिळते. मनाचे स्वतः शोधन करून कसा परमानंद भोगावा हे मनाच्या श्लोकामुळे होते. मनाचे श्लोक अतिशय अतिशय सुंदर, जीवन जगत असताना छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होतो. मला आवडलेला मनाच्या श्लोकाचा 36 क्रमांकाचा श्लोक हा आहे. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. देव अखंड आपल्यासोबत असतो, तो हृदयाकाशात असतो. तो आपल्या जवळून असूनही आपल्याला सापडत नाही, कारण तेवढी आपली श्रद्धा नसते. देव कृपानिधान आहे, सुखदायी आहे, आनंददायी आहे, मोक्षदायी आहे. आपण जगत असताना आपली थोडीशी तो परीक्षा बघतो, धैर्याची, संयमाची परीक्षा पाहतो. पण ह्या सगळ्या परीक्षा पाहत असताना सुद्धा तो आपल्या जवळ सदैव असतो. तो आपला पाठीराखा आहे. या याच्यातच एक छोटीशी गोष्ट, कथा आहे हिरण्यकश्यपू राजाची. भक्त प्रल्हाद हा त्याचा मुलगा होता. भक्त प्रल्हाद हा सदैव भगवंताचे नामस्मरण करीत असे, पण हिरण्यकश्यपू दैत्य असल्यामुळे त्याला ते पाहवत नसे. तो म्हणाला की तू सदैव भगवंताचे नामस्मरण करतो, तर भगवंत कुठे आहे? असा कुठे दिसतोय तुला भगवंत की तू सतत त्याचे नामस्मरण करतोय? तर भक्त प्रल्हाद म्हणाला, भगवंत जळी स्थळी काष्टी सगळ्या ठिकाणी आहे. वस्तू वस्तूत आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आत्म्यामध्ये आहे तो. तर बाजूलाच एक खांब होता, त्याच्यावर तो म्हणाला की ह्याच्यात आहे का परमेश्वर? तो म्हणाला, हा, ह्याच्यात ती आहे. तर हिरण्यकश्यपूने त्याला आपली गदा मारली, त्याच्यातनं भगवंत प्रकट झाले. त्यांनी हिरण्यकश्यपूचा नाश केला आणि आपल्या भक्ताचा उद्धार केला. असा भगवंत जळी स्थळी काष्टी प्रत्येक ठिकाणी असतो. आपले आचरण आपण ज्यावेळेला करत असतो त्यावेळेला त्याचं त्याच्याकडे सदैव लक्ष असतं. म्हणून आपण आपण आचरणात नेहमी कधी चुकू नये. चांगल्या वाईटाचा फरक करावा, चांगले आचरण करावं, इतरांशी चांगलं वागावं, सगळ्यांशी सद्भावना ठेवावी. देव मोक्षदाता आहे, मोक्षदायी आहे. तो आपल्याला नक्कीच आपल्याला कोणत्याही प्रसंगात तो आपल्या पाठीशीच राहणार आहे. कोणत्याही प्रसंगात, संकटात भगवंताचे अनुसंधान योग्य रीतीने ठेवले की भगवंत संतुष्ट होऊन तुम्हाला स्वानंद साम्राज्य बहाल करतो. जय जय रघुवीर समर्थ.